मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शाळेतील गोष्टी या चॅनेलवर. जंगलामध्ये एका झाडावर घार राहत होती. त्याच झाडाच्या खाली मांजर राहत होती. झाडाच्या खाली खोडाजवळ एक डुकरीण तिच्या पिल्लांबरोबर राहत होती. पण त्यांचे कोणाचेच एकमेकांशी पटत नसे. शेजारी असूनही ते एकमेकांशी बोलत नव्हते. मांजरीला वाटत होते की उरलेले दोघे इथून जायला हवे, म्हणजे पूर्ण झाडावर मी एकटीच राहीन. ती नेहमी बाकी दोघांना तिथून हटवण्यासाठी उपाय शोधत होती. एक दिवस तिच्या डोक्यामध्ये एक दुष्ट कल्पना आली. मांजराने घारीला बोलवले. मांजर घारीला म्हणाली, हे बघ, डुकरीण झाडांची मुळे उकरत आहे. लवकरच हे झाड पडेल आणि डुकरीण तुझ्या पिल्लांना खाऊन टाकण्याचा प्रयत्न करेल. घार हे ऐकून खूपच घाबरली. नंतर मांजर डुकरिणीकडे गेली आणि तिला म्हणाली, तू जेव्हा बाहेर जाशील तेव्हा घार तुझ्या पिल्लांना खाऊन टाकणार आहे. मी तिला असे म्हणताना ऐकले आहे. डुकरीण पण घाबरली. त्या दोघी घाबरून आपल्या घरातून बाहेर पडल्याच नाहीत. एके दिवशी दोघी भुकेने मरून गेल्या. अशा प्रकारे पूर्ण झाडावर मांजर एकटी राहू लागली. मांजरीने त्या दोघींना आपापसात घाबरूनच मारून टाकले. तात्पर्य हेच, shakti peksha yukti shresta.